चोर योगाना लल्ले, योगाना लल्ले, योगाना लल्ले. Welcome to my new blog. आणि सकाळी सकाळी चाललो दाढी करायला. जरा दाढी करतो, केस कापतो, गोलूची पण कापतो, कारण गोलूचा संडेला बड्डे आहे ना, म्हणून जरा येतो दाढी करून आणि केस कापून. कारण चले गोलू निघ, चल उठ, चल गोलू. गोलू झोपले अजून. तर खूप वेळ पण झाला आता ना, चल जाऊन येतो. तुम्हाला वाटतं असं त्या चेहरा वगैरे पडले सगळा. तर काही माझे जर केस कापून झाले, आता गोलूचे केस. गोलू कसे कापायचे आपण केस? हा बघ सगळा लासले ते फटाकडे वाजवले गोलूनी. बघ कुठं फटाकडे वाजवले तू? हा कुठं वाजवल्या? आ कसे कापायचे?
मस्त कापायचे, कसे कापायचे? मस्त कापायचे.
बारीक कट मारा का एकदम? कसे कना कणाला बाबा कट मारा तुला? हा के हे त्याचा बड्डे म्हणून चांगले केस कापरा. नाही चांगले कपडे काय करायचा मग आपण?
ओके.
हो मग नाही चांगले कपडे मग नानानी नानाला काय करायचा?
केक नाही द्यायचा.
हा त्याला तू काही बोलत नाही. सकाळी सकाळी केस बीस कापून आलो आणि तयार झालो ना. गोलू आता आंघोळ करतोय. मस्त मी पण तयार झालो आणि आता जातो गोलूला कपडे घ्यायला, कारण गोलूचा बड्डे आहे ना, म्हणून गोलूला कपडे घ्यायचे. तर गाई अरे दुसरी बुटं आण ना, ही नको, दुसरी आण जा ना, दुसरी दुसरी पण आहे जा. तर आम्ही केस बीस कापून आलो ना, ना आता तयारी बियारी केली. गोलूनी पण गोलूनी पण केस कापल्या ते बघ ना. गोलूला कपडे घ्यायला चाललोय. संडेला त्याचा बड्डे आहे ना एकोणीस तारखेला, मी कपडे घ्यायला चाललोय आणि येतो कल्याणवरून जाऊन. तर ज्योतीला घे ज्योतीला सांगतो, ज्योती बोलतो मी नाही येत, आईला घेऊन जा. तर आई, मी आणि गोलू आम्ही तिघात तिघात चाललोय ना गोलू. ही पत्री पुलावर ट्रॅफिक झाले बाबा बाबा, कसं व्हायचा? पत्री पुलावर ट्रॅफिक झाले बरं, कसं व्हायचा झाले की माहीत. गाईस पत्री पुलावर भरपूर ट्रॅफिक झाले. गोलू बघ, गोलू बघ, काय सांग, जाम ट्रॅफिक झाले सांग, जाम ट्रॅफिक झाले पत्री पुलावर. हे बघ हो चल हो चल चल बघू ना मुसामध्ये, मुसांना दुसरा कुठला. भरपूर फिरलो. गोलूला काही कपडे, गोलू पसंत नाही ना कपडे तुला? हा पटल्यान पण मला ना पटले ना. गाड्याले बघतो जरा कुठे भेटतात का, कारण भरपूर फिरलो ना, आम्हाला काही पसंत नाही आले कपडे. आता कुठे भेटले तर बघतो इथे अजून दोन चार दुकानं फिरतो ना. पटले कपडे? हा काय बोलतो?
घेते कपडा.
हा स्टाईल कुठली आहे?
हा काय <laughs> सांग कुठली स्टाईल आहे सांग.
इकडून कट मारलाय. <laughs> कुठली स्टाईल आहे?
तर काही जेव्हा त्या दिवशी त्यांनी गोलू लाचलंय, त्यांनी काय केलं माहिती आहे काय, फटाक्या वाजवल्या आणि डायरेक्ट फटाक्या टाकल्या आगीत, लाचला तो ना.
तर कुठली स्टाईल आहे ते कट मारलाय.
लोक सांगले फटाक्या टाकायला. शॉपिंग झाली, मी पण मला बुटा घेतली, अजून एक जोड घेतला बुटांचा, आणि गोलूला माझे कपडे घेतले.
मला बी येते.
नाही काय जायचं गोलू? ए चला चला, ए चल तू कप बुटा काढ चल. काही जस्ट पोचलो घरी. आणि काय चालले? ए चल ना मामा जेवायला दे, चल तिकडे काही खाला ना आम्ही. नको बघू पटले का तुला कपडे?
हो पत्ते.
अरे टी शर्ट आहे, टी शर्ट कुठे गेली त्याची? ती टी शर्ट पाडली तुम्ही खाली. टी शर्ट घालून तू जॅकेट घालत बाबू, ठेव चल परवा घाल. बघ आपण काय काय खाला, काय काय खाला आपण
हा. मस्त कया.
नाश्ता अजून काय पिला अजून काय पिला?
मला करला खायला, मला खायला करला रे.
जेवायला पण घेतला तुम्ही, चल जेवण.
काहीच नाही आणला.
मग तो डेंजर आहे. मी काय म्हणतो ना ना.
नाना काय?
नानाकडे नाही तर बस मी भरवते तर बस.
तर काही जे बघ
तू मोबाईल दे मग माझा.
बकराचा रसा बनवले आणि बोटा चालली, बोटी चालली बाजूला म्हणा, जास्त नको. करवाली आहे, करवाली ना, करवाली आहे, चांगली आहे का मच्छी?
मस्त मग.
बरं thank you. बोल.
अग्री आता दादाचं कसं अग्री शंभर बड्डे करायला, तसं माझा बी काय आगरी शंभर बड्डे.
तर काहीच काय माहिती आहे का, गोलू बोलतो का माझा आगरी महोत्सवला बड्डे करा, पण आता कुठे आगरी महोत्सव आहे तो तो सांगाल कुठं आगरी महोत्सव विचार गाई सांग,
मला नाही माहीत.
विचार ना, सांग ना बरं, कोणाला माहीत असेल तर आम्हाला सांगा, सांग बोल.
मला ते नाव देता.
तू बोल.
अरे तू बोल, सांग ना,
काही कोणाला आगरी महोत्सव माहित असेल तर आम्हाला सांगा, आम्ही तिथं जाऊ.
बोल. कुठं आगरी महोत्सव आहे,
कुठं अगदी मस्त माझं काय सांगा मला, आम्ही जाऊ.
कशाला जाऊ?
माझा बड्डे करायला.
हा ना. तर गाई ए आवाज कमी. तर गाई कुठं आगरी महोत्सव असेल ना सांगा, आम्ही संध्याला आम्हाला गोलूचा बड्डे करायला तिकडे जायचा. कारण तो बोलतो मला आगरी महोत्सवमध्ये बड्डे करायचा. मग तिथून कुठे जायचं आगरी महोत्सवमधून?
केक घेऊन होते मधी.
हॉटेलमध्ये का?
हम्म.
तरी
या तू आवरा, टाइम लागला तुला यायला. तुला टाकून नाही आलो, तुला आलो नसतो, मला जायचं होतं म्हणून मी आलो दुपाऱ्या.
तुला सांगता नसतो ना.
मग नाही मग त्याला झोपलती ना, भूक लागलेली.
झोपवली त्याला बी झोप टाइम तरी होतो.
मग
मी तुला बोललो नाही बघ तुझ्याला कोणत्या
हे दिला काय कवा ठेवले? तर गाईच आई आता आली कल्याणवरून. आईला काही काम होतं तिकडून, ती गेली तिकडे. कुठे गेली? उंबाटेला कुठे गेली ती काय माहीत.
बड्डेला नाही पण
मग
नांदिवली दोरली नांदिवली वसाई नांदिवली वसाई नांदिवली.
हा ब- तर आईला ना याला बसला आईला सोडली कल्याणला ना. आम्ही गोलू ना मी घरी आलो ना तर आई घरी येत होती ना, तर आईला हा, मा
ये ये मापा बस होती ना, मापा बस. मला वाटलं मापा बस मग आपली कुठं जाते? त्याला मी इथं नाही कुठली रोडने जाणार म्हणजे इथं तुम्ही तर मी तिकीट सगळं सोनं करत आहे दोरली
हा. मा
आपल्या इकडं कुठली येतं?
तुला
वाशी, घणसोली
अरे वाशी नाही, आईला आईला ना सोनारपाडा आणायचं, दोरलीला नेली, ते बाजू नेली, नेवालीला ने
नांदिवलीला नाही.
वा वाशी, घणसोली, बेलापूर या बस आपल्या इकडच्या
नावेली. हम्म. हम्म.
हा
जातात.
तर आई बसला आली तर आईला आईने सांगितलं सोनारपाडा, आई तरी बसली.
रॉंग बस मध्ये बसली.
हा तर रॉंग नाही, बस मध्ये मापे बरोबर बसली मापे.
नाही रोंगमध्ये आहे बस. मग त्याने म्हणा येतात त्यातले
ती पण येते आपल्या इकडं.
मनाय पण ती तिकडे गेली ना, ती
येतात मापा बस पण येतात ना.
त्या टर्नवाल्या गेली त्या
तिकडे गेली. हा तिकडे गेली,
ती रोडनी
समजलं समजलं.
ती तिकडे गेली ना.
जाता का बाबा मी इथलं इसरलो कुठली मार्गी जातो मग त्यांनी मी इथंच कुठली मार्गी आहे समजीच चढली ना बरीच जण. मला वाटलं तीच मार्गी आहे ग, शिकारी मार्गी असली ना.
हा का पाहुणे इथे इचरा जाणार तर रिक्षाला डुकडुकला यायचा कसं आता परत परत. तर आई पूर्ण दोरलीच्या पुढे गेल्या बोलतो सोनारपाडा का येईल, तेव्हा आईला माहित होतं तिकडून बसले.
नाही मी बोलतो बोलतो समजा वेगळं दिसतं बाई.
मग वेगला वेगळा दिसते ना.
हा तो बोलतो तुम्हाला कुठं उतरवलं बोल सोनापाडा, तो सोनापाडा नाही बोलतो.
हम्म, हा का.
तो बोलतो ये मार्गी चालली का उतरवलं
तर आईला लगेच तिकडे तेव्हा दोरलीला उतरली. परत आई दोरलीवरून रिटर्न आली अं, नेतिवलीला, नेतिवलीच्या घरी आली म्हणून आईला.
सुशिक नाही कर
तर गायजीने चहा बनवले की ना बघू थांब. चहा बनवले का अजून बनवतो चहा तू? काय स्पेशल चहा बनवतोय का बनवतोय? एवढा टाइम काय छान का बटर शेव नाही का? हा शेव नाही का?
हा येते बघा तिकडं बाहेर.
काय
लगेच मामी
हा तर ही शेव पण घेतली, शेव टोस्ट शेव घेतो चल मी. किती छान खायला घेतले तुला. ए तो बटर फोडले ना रे, बटर जायचं ना आता अथर्व. हा का टोस्ट आई तुम्ही पेचा.
नाही त्याला देत पाहिजे त्याला कलर.
हा जातो का क्लासला? जातो का नाही? हा मग कधी जातो? ती गेली जायचा मम्मीला सोडा थांब. ए ए ती के केसानंतर बघ, याला पहिले क्लास नाही चाल, जा क्लास नाही चाल पहिले पहिले पटापट.
त्याच्याबरोबर पाठवा ना अथर्वच्या बरोबर.
गेला अथर्व पण चॅलेंज घेतलंय सगळ्यांनी. आम्ही खेळतो चोर पोलीस आणि काय माहिती आहे का, तो जो जो जिंकेल ना त्यात तो त्याला माझ्याकडून दहा रुपये देणार आहे आणि जो हारेल ना त्याला भांडी घासायची. चालेल ना? चालेल का बोला? चालेल हा
हा.
मंजूर.
चालेल. चला तर आता मी स्टार्ट करतो.
नाही नाही, थांबा. पहिले याचा.
हा अरे गोलू तू गोलू तू टाका रा, गोलू तू टाका रा.
तू सुरुवातचा, तू सुरुवात.
हा उडव बोलू उडव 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 उडव.
उडव, मी पाच उडवणार आहे.
नाही तसं नाही, सगळं टाक, सगळं टाक.
तसं नाही, सगळ्या उडवायच्या, सगळ्या उडवायच्या.
याच्या याच्या टाक, याच्या टाक, इथं. सगळं टाक. हा जा जा जा, एक जा, एक जा. हे अथर्व दोन घेतले अथर्व.
अरे अरे काय अंतर होतं ते.
हा, गोलू खाली उडवाला का तू? गोलू गोलू उडवाला तर गोलूला काही समजत नाही म्हणून.
राजा.
ऐ आवाज नाही. पोलीस कोण आहे?
मी मी चल, तू तू खेळत नाही गोडी, तुला उडवायचे.
हा, मग चोर कोण आहे? ए गोलू तुला काय चुप रे, चुप गे, राजाचा हुकुम आले.
राजाचा हुकूम.
हा बोल पोलीस.
पोलीस कोण? म्या.
मग मग चोर कोण आहे?
मी.
हे सांगू नको नाव कुठे तू कोण आहे?
मला माहिती आहे कोण आहे. दित्या.
ए नाही, मी चोर आहे. आज आता फसलेला आहे आणि ही राणी होती.
मी राणी होतो, मी राणी होतो, मी राणी होतो.
म्हणजे आता चिपके त्या चल ना ए थांब.
राणी, राजू मी हरलेलो.
हा मी चिप हा हो चल.
राजू चोराला हरलेला आहे.
हा चल आता जुल जुल चल जुलला लगेच आता. ये थांब,
धुतलं
मी बोलतो.
राजा कोण आहे? राजा कोण आहे? राजा राजा तू आहेस ना?
पाच हजार.
श्रेयाला पाच हजार,
मी तीन हजार, तीन हजार.
आदित्याला तीन हजार. तू बोले तू बोले तू बोले.
ए मी
राजा राजा राजाचा हुकुम पोलिसाला चोराला पकडा.
हा माझ हुकुम दे. पोलीस कोण आहे? नाही तुला काय बोलते मराठी काय?
मराठी समजत नाही मला.
तर गाई तिला मराठी नाही समजत, तेलगू समजतं.
ती आगरी आगरी.
इंडा उंडा उंडा.
मला येतं, मला येतं, मला येतं.
हा तुला तुला कुठली भाषा पाहिजे?
मराठी मला समजले.
हा सांग.
इंग्लिश, इंग्लिश फॉरेन भाषा, फॉरेन इंग्लिश.
पोलिस बघते काय
इंग्लिश काय?
पप्पा
बोलतात ते ना
Who is a चोर पोलीस? हा
अरे पॉइंट नाही माहित किती आहे.
थाउजंड
साऊथ कोरियन साऊथ कोरियन बघते.
पोलीसचं पप्पा मी
थाउजंड. जसं कोण आहे? कोण आहे चोर? कोण आहे? कोण चोर आहे?
मी कोण अरे ती तिघांपेक्षा कोणतरी एक
हे उद्या बरोबर बोला कधीच ना, बरोबर बोलला ना.
चौघा जणांच्या.
चौघांना येऊ जाते ना.
हा आता पुढच्याला राजा नाही सांगायचा, मा मा वळकील लगेच.
मला बी माहिती आहे.
सांग रे सांग.
नाही, फायदा तीन जणांच्या कोणतरी.
ना ना ऐक ना, मला माहिती आहे कोण.
कोण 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 टेन्शनला चिन्हला जाम.
मला पण माहिती येतं.
थांब, बोल नको, सांग लवकर, सांग लवकर.
मला कोण
अक्कड बंबे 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 बंबे, चोर से निकला धागा, चोर निकल के भागा.
काय त्याला खेळते का तू सर पोलीस?
ये
तू चोरच काय कोण अथर्व? यास जिंकली जिंकला. मला वाटतं तर काही मला वाटतं अथर्वला भांडी घासायला लागतील, कारण अथर्व दोन वेळा चोर झाले.
दोन वर्ष
तर काही लाईट पण गेली आमची आणि का बाहेर भरपूर अंधार आहे. आमचा इन्व्हर्टर म्हणून आहे एक एक ठेवले आम्ही. मग आम्ही आता इथे खेळतो सगळे चोर पोलीस हे सगळे.
मी पोलीस आहो,
नाही इकडे आई बसन भाजी निवडतान.
मी पोलीस आहो.
माझा गोलू कुठे गेला?
अंडा भेटणार
गोलू गेले दरवाजाच्या पाठी रुसून.
हा खेळ ये गोलू बाबा.
मी चिठ्ठी आवडत.
श्रेया हरलेली आहे ना, श्रेयाला भांडी कसा लागतील बस श्रेयापाला तर बस श्रेयापाला तर.
ए
चल ए, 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 तू नाही गोलू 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 तू चल इकडं, तू चल इकडं, तू चल, तू चल इकडं, तू चल लगेच मारायला चालला.
ना ना
नाही थांब थांब, तिला भांडी घासायला जा, भांडी घास पहिले.
जा वाटी का, जा वाटी का.
चल भांडी घास, चल चल भांडी घास चल. कसं कशी कर, मजा नाही केलेला, मजा नाही केलेला.
पप्पा मी लास्ट होतो, लास्ट थर्ड आलो.
हम्म, चालेल चालेल.
मी तर फर्स्ट.
ते गोलू गोलू देखो देखो गोलू. आणि इकडे लाईट पण गेलेली आहे अंधारात. आणि गोलू आता काही त्यांना खेळू नाही देणार. आता कोर गोलू कुंकार झाले.
चालू ना. मला कल्ला काय झाला काय?
इकडे लाईट पण गेले गाईच, भरपूर लाय लाईट गेले, अजून लाईट येत नाही. कधी नऊ वाजले, नऊ वाजले लाईट नाही. का झाला का झाला का हुआ बबुआ, क्या हुआ?
ते सांग माझ्या
बोलो ना, बोलो ना, क्या हुआ? बोलो बोलो क्या हुआ? बोलो ना क्या हुआ? बोलो बोलो ना क्या हुआ? बोलो.
तीन.
हा कधी झाला, कधी झाला? ए पाण्या भिजायला नाही चाल इकडं. हे काय ह्यो डगर का आणले? हा तर काही डगर टाकायला दिला, डगर कसला? ए ते गोलूबाईने केलाय. ए सर यो का आणले, यो का आणले, यो का आणले? हा का आणले? अशी कुठे जिवंत ठेवले?